अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख आणि सावरा परिसरातील शेतकरी हुमणी अळीच्या प्रचंड प्रकोपाने हवालदिल झाले आहेत. हिरवीगार पिके उद्ध्वस्त होत असून गेल्या महिन्याभरापासून कृषी विभाग फक्त पाहणी करून गप्प बसल्याचा आरोप होत आहे. शेतकऱ्यांनी महागडी कीटकनाशके वापरूनही अळीवर नियंत्रण मिळवता आलेले नाही.
अकोट तालुक्यातील वडाळी देशमुख, सावरा व आसपासच्या गावांमध्ये गेल्या महिनाभरापासून हुमणी अळीचा प्रकोप झपाट्याने वाढत आहे. सोयाबीन, भाजीपाला आणि इतर खरीप पिकांवर या अळीचा जोरदार हल्ला होत असून संपूर्ण शेत हिरव्या रंगातून पिवळसर व कोमजलेल्या अवस्थेत दिसत आहे. पीक वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी 2 ते 4 महागडी कीटकनाशके वापरली. एकरी 3 ते 7 हजार रुपये खर्च केला, तरीही अळीचा नायनाट होण्याऐवजी ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे.
मी एक महिन्या अगोदर सोयाबीनची पेरणी केलेली आहे. सुरुवातीला सोयाबीन माझे चांगले होते. नंतर मला असं निदर्शनास आलं की माझं सोयाबीन सुकून राहिलं आणि माझ्या सोयाबीनच्या मुळा पूर्ण वाढलेल्या आहेत आणि असं जमीन खोदल्यानंतर मला हे अळीचा प्रादुर्भाव लक्षात आला आहे माझ्या. मी याच्यावर उपाययोजना म्हणून 2-3 स्प्रे केले तरी पण काहीच फरक पडत नाही आहे. म्हणून माझं असं कृषी विभागाला आणि तालुका अधिकाऱ्यांना असं म्हणणं आहे की बा मला सरसकट पूर्ण मदत करण्यात यावी, कारण की आमच्यावर सर्व शेतकऱ्यांवर हे नैसर्गिक संकट आलेलं आहे.
शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रार केल्यावर केवळ मार्गदर्शन सभा, फोटो सेशन आणि भाषणं झाली, मात्र प्रत्यक्षात कोणतीही आर्थिक मदत मिळाली नाही. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पेरणीपासून काढणीपर्यंत त्यांनी व्याजाचे पैसा घेऊन शेतीत खर्च केलाय, परंतु आता पीक हातातून जाण्याच्या भीतीने ते कर्जबाजारी झाले आहेत. तर कृषी विभागाचे म्हणणे आहे की अळीच्या नियंत्रणाकरिता जनजागृती मोहीम सुरू आहे आणि शेतकऱ्यांना विद्यापीठाच्या शिफारशीप्रमाणे उपाय सांगितले जात आहेत.
माझ्या शेतामध्ये मी 6 एकर सोयाबीन पेरलेलं होतं. त्याच्यातलं काही सोयाबीन भुंगी किड्यानं पूर्ण खाल्लेलं आहे. त्यातलं राहिलेलं त्यात राहिलेलं काही राहिलेलं आहे, पण त्याच्यात मी 7 ते 8 हजार रुपये पूर्ण खर्च केलेला आहे. तरी त्याच्यापासून मला याच्यापासून सुटका झालेली नाही आहे. भुंगी किड्यापासून सुटका झालेली नाही आहे. तरी मला एक प्रशासनाला एकच विनंती आहे, कृषी सहाय्यक आणि तहसीलदार यांनी याची पूर्णपणे मला मदत करावी.
मी 3 एकर क्षेत्राची पेरणी केलेली असून त्यामध्ये काही ठिकाणी असे पिवळ्या रंगाचे झाडं होत आहेत आणि एकदमच वाळत आहेत. याकरिता मी नियंत्रणात आणण्याकरिता मी माझ्या शेतात 3 ते 4 हजार एकरी खर्च करून चुकलेलो आहो. तरी मला याच्यापासून काहीच रिझल्ट मिळत नसल्यामुळे माझी तहसीलदार साहेब तसेच कृषी अधिकारी साहेब व प्रशासनाला कळकळीची अशी विनंती आहे की मी आता या गोष्टीपासून हताश झालेला असून मला आता प्रशासनाने काहीतरी मदतीचा हात द्यावा व मला 100% मदत करावी.
हुमणी अळीच्या या प्रकोपामुळे अकोट तालुक्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले आहेत. खर्च, कर्ज आणि नष्ट होणारे पीक यामुळे त्यांची चिंता वाढली आहे. शासन व कृषी विभागाने तात्काळ ठोस पावले न उचलल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे.